अध्यक्ष महोदय, मी दयानंद शिंदे, धाराशिव लोकसभा क्षेत्रातील प्रतिनिधी. खरं तर आज या ठिकाणी मी माननीय पंतप्रधान महोदयांनी ठेवलेल्या भाषणाला अनुमोदन देण्यासाठी या सभागृहामध्ये उपस्थित आहे आणि विरोधी पक्षातील पक्षनेत्यांनी केलेल्या युक्तिवादाला उत्तर देण्यासाठी या सभागृहामध्ये उभा आहे. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस, खऱ्या अर्थानं आजच्याच दिवशी पन्नास वर्षाखाली आपल्या देशावर एक काळी सावली पडली आणि काळी सावली म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला लावली गेलेली आणीबाणी. खरं तर ही मी आता सभागृहामध्ये प्रत्येक वक्त्याचं, विरोधी पक्षातील नेत्यांची मी भाषण ऐकत होतो. मला वाईट वाटत होतं की विरोधी पक्षनेता एका घराणेशाहीचं समर्थन करतोय. खरं तर संविधानानं दिलेलं ते देखील महत्वाचं पद आहे सभागृहातलं, परंतु तो सभागृहातली सभागृह नेता, विरोधी पक्ष नेता ज्या वेळेस एखाद्या घराचं घराणेशाहीचं उदात्तीकरण सभागृहामध्ये करत असेल तर लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपण मान्य केलं पाहिजे की ज्या काळात आणीबाणी लागू केली त्या काळामध्ये लाखो कार्यकर्त्यांची हत्या झाली. अध्यक्ष महोदय, ह्या हत्येला जबाबदार कोण असणार आहे विरोधी पक्षनेते, हे तुम्ही या सभागृहाला सांगितलं पाहिजे. ज्या वेळेस माझ्या सहकार्यांनी उल्लेख केला की पंधरा वर्षाच्या तरुणाची नसबंदी केली जाते, ही नसबंदी कोणत्या उद्देशाने केली जाते हे देखील आपण सभागृहासमोर समोर ठेवलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण बघताय की आणीबाणी ज्यावेळेस लागू केली, ही आणीबाणी काय एकोणीसशे पंच्याहत्तर त्या एक टायमाला केली होती का हो? ज्या वेळेस इंडो चायनाचं युद्ध छेडलं गेलं त्यावेळी देखील आणीबाणी लागू केली होती. ज्यावेळेस पाकिस्तानचं युद्ध छेडलं गेलं त्यावेळेस देखील आणीबाणी लागू केली होती. परंतु त्या दोन वेळेस आणीबाणी लागू केली त्यामागचा उद्देश वेगळा होता, परकीय आक्रमण झालं होतं. परंतु एकोणीसशे पंच्याहत्तर ला अशी कोणती आपत्कालीन परिस्थिती आली होती की तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना या देशावर आणीबाणी लागायची वेळ आली. खर तर आज या सभागृहाला सांगताना अतिशय दुःख होतं की ज्या वेळेस स्वतःची राजकीय पोळी भाजून घेत असताना इंदिरा गांधीने हे आणीबाणी लागू केले.
खरं तर या आणीबाणीचं सत्र काय एकोणीसशे पंच्याहत्तरला नाही चालू झालं, हे आणीबाणीचं सत्र चालू झालं एकोणीसशे एकाहत्तरला, ज्यावेळेस इंदिरा गांधींचं बहुमता सरकार आलं, तीनशे पंच्याहत्तरहून अधिक सदस्य त्यांचे संसदेमध्ये निवडून गेले. परंतु त्यांच्या पुढे अलाहाबाद कोर्टाने कोर्टामध्ये एक याचिका दाखल झाली आणि त्या याचिकेवर ज्यावेळेस अलाहाबाद कोर्टाने निर्णय दिला की आपण येत्या वीस दिवसामध्ये आपल्या काँग्रेसमध्ये नवीन नेता तयार करून या देशाला पंतप्रधान दिला पाहिजे, त्यावेळेस इंदिरा गांधींचा युग आडवा आला आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी तत्कालीन राष्ट्रपतींना एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये कलम तीनशे बावन्नचा उल्लेख करत त्यांना सांगितलं की या पत-, या तीनशे बावन्न नुसार आपण देशामध्ये आणीबाणी लागू करावी. आणि रात्रीच्या वेळेस या रेडिओवरनं इंदिरा गांधीच्या आवाजामधून आवाज येतो की आजपासून आपल्या देशामध्ये देशाची सुरक्षता लक्षात घेऊन आपण आणीबाणी जाहीर करतोय. तशी परिस्थिती होती आणीबाणी घोषित करण्याची. स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जर आणीबाणी जर घोषित असेल तर मी एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. ज्या वेळेस आणीबाणी घोषित केली त्यावेळेस बरेचसे कार्यकर्ते अटक करण्यात आले. त्यामध्ये मी तुम्हाला आणि या पूर्ण सभागृहाला एक लक्षवेधित करतो की एक अभिनेत्री होती स्नेहलता रेड्डी, ज्या महिलेनं या आणीबाणीविषयी आवाज उठवायला चालू केला त्यावेळेस त्या अभिनेत्रीला अटक करण्यात आलं. तिच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे छळ करण्यात आला. या सभागृहात त्या शब्दांचाही उल्लेख करताना मला घीण येते. खरं तर वेगवेगळ्या प्रकारे म्हणतोय मी, वेगवेगळ्या प्रकारे त्या महिलेचा अपमान करण्यात आला आणि त्या महिलेला जेलमध्ये अतिशय निर्घृण पद्धतीने छळण्यात आलं. ज्यावेळेस दोन वर्षानं ती महिला बाहेर सुटून आली त्यावेळेस तिच्या अंगावरले वळ तिला सहन झाले नाहीत. ती अभिनेत्री मरून गेली बिचारी. ती अभिनेत्री एक ठिकाणी सांगते की माझं मरण फक्त आणि फक्त इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीमुळे झालं. ही खरं तर लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे की देशामध्ये आणीबाणी लागू होते आणि आपल्या विरोधातले विरोधी नेते त्याचं समर्थन करतायत. शेम ऑन. मी तुमच्याबद्दल खरं तर या सभागृहामध्ये निषेध व्यक्त करतो. आपण मान्य केलं पाहिजे की एकोणीसशे पंच्याहत्तर ला या देशावर काळी सावली पडली होती, आणीबाणीच्या रूपातून या देशाला छळलं गेलं. आज आपण उठवताय की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. ज्या वेळेस इंदिरा गांधींनी ही आणीबाणी लागू केली त्यावेळेस संविधान काय खुशीत होतं का? त्यावेळेस खऱ्या अर्थानं संविधान धोक्यात होतं.
संविधानाचा जर गळा दाबण्याचा, खून करण्याचा जर प्रयत्न कुणी केला असेल तर सर्वप्रथम या इंदिरा गांधींनी केला आहे. मी त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आज या आणीबाणीच्या पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त हे सभागृह तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या असंविधानिक आणि हुकुमशाही कृतीचे तीव्र दुःखद स्मरण करते आणि स्वातंत्र्यानंतर भारताला लोकशाही पायावर झालेला हा सर्वात मोठा हल्ला असल्याचे नोंदवते. या सर्व आणीबाणीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. सभागृहात आपण अध्यक्ष महोदय मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी सभागृहाचे अभिनंदन करतो, आपले आभार व्यक्त करतो. जय भीम, वंदे मातरम, जय संविधान. पण गेले दोन सत्र झालं विरोधकाचा जाळपोळ बघतोय, त्यांना लागलेली आग आपल्या सर्वांसमोर होते. खरं तर या आगीवरनं एवढंच आठवतंय की कुठले ते एक शायर आहेत, ते चांगल्या पद्धतीने म्हणतात की हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, तेरे सीने में नहीं तो सही मेरे सीने में हो आग कहीं पर, लेकिन ये आग जलनी चाहिए. तर विरोधकांच्या योग्य ठिकाणी आग लागलेली आहे. आपण ज्या पद्धतीनं या इमर्जन्सीचं समर्थन करताय, खरं दुर्दैवी गोष्ट आहे. आपण ज्या लोकशाहीची हत्या झाली आहे ती हत्येचं समर्थन करताय, ही तर त्याच्याहून जास्त दुर्दैवी गोष्ट आहे. ज्यावेळेस आमचे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींचा एक सभागृहातील नारा होता की सत्ता आएगी जाएगी, सरकार बनेगी बिगड़ेगी, लेकिन ये देश रहना चाहिए, ये देश अमर है, यहाँ का संविधान अमर है. या तत्वावर चालणारे हे आमचे सरकार आहे. आपण या इमर्जन्सीचा या इमर्जन्सीचा खऱ्या अर्थानं घरी जाऊन अभ्यास केला पाहिजे की कशा पद्धतीनं लाखो कार्यकर्त्यांची हत्या झाली, त्याचं चिंतन केलं पाहिजे.
सन्माननीय खासदार.
या सभागृहामध्ये त्या लाखो हुतात्म्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, वंदे मातरम.
सोळा क्रमांक.